राम समर्थ श्रीराम. भाग 111. सन 1922 साली पांडुरंग बुवा बद्रीनारायणच्या यात्रेला गेले होते. बद्रीनारायणाचं दर्शन घेऊन बुवा परतले आणि ऋषिकेशला आले. तिथे 2 दिवस मुक्काम केला. चट्टी सत्यनारायणाकडे ते चालू लागले. चट्टी म्हणजे विश्रांतीची जागा. तिकडे जाण्यासाठी मोठ्या जंगलातनं जावं लागतं. संध्याकाळची वेळ होती आणि बुवा एकटेच चालले होते. इतक्यात इतक्यात एक मोठा वाघ त्यांना आडवा आला. शेपटी हलवत गुरगुर करत वाघ त्यांच्यावर उडी मारण्याच्या विचारातच होता आणि इकडे तिकडे कुठे पळून जाण्याची सोय म्हणून उरली नव्हती. बुवा अतिशय घाबरले आणि त्यांनी महाराजांना मोठ्याने हाक मारली. त्याबरोबर महाराज एकदम प्रगट झाले आणि म्हणाले, बुवा घाबरण्याचं काय कारण आहे? राम आपल्या मागे पुढे उभा आहे, त्याचं नाव आनंदाने घेत असावं. महाराजांनी त्या वाघाकडे एकदा प्रेमाने पाहिलं आणि तो जसा आला तसा जंगलामध्ये निघून गेला. बुवांनी श्री महाराजांचे पाय धरले आणि मग महाराज नाहीसे झाले. तात्यासाहेब केतकर यांचा मुलगा दिनकर याचा जन्म सन 1924च्या ऑगस्ट महिन्यातला पुण्याला झाला. सौ केतकर बाळंत झाल्यानंतर बाजेवर पडल्या होत्या. त्यांना थोडी डुलकी लागली. त्याच खोलीत त्यांच्या सासूबाई निजल्या होत्या. इतक्यात महाराज घोड्यावर बसून खोलीच्या बाहेर आले. बरोबर पंढरपूरचे निळकंठ बुवा पण होते. त्यांनी घोडा धरून ठेवला. महाराज घोड्यावरून उतरले आणि खोलीमध्ये आले. त्यांनी सौ केतकरांची प्रकृती कशी याची चौकशी केली. महाराजांच्या पायामध्ये त्यावेळी पादुका दिसत नव्हत्या, म्हणून सौ केतकरांनी आपल्या सासूबाईंना हाक मारून जागं केलं आणि देवघरात असलेल्या पादुका आणून महाराजांच्या पायात घालायला त्यांनी सांगितलं. महाराज देहात असताना श्री तात्यासाहेबांकडून त्यांनी 13 कोटी जपाचं उदक सोडवलं होतं. त्याची आठवण करून देऊन महाराज म्हणाले, आता जप करायला आरंभ करावा. आणि हे अदृश्य झाले. महाराज अदृश्य झाले. दुसरा त्यांच्या आयुष्यातला प्रसंग सन 1955 सालचा मे महिन्यातला. सौ केतकर आपल्या भावाच्या लग्नासाठी सांगलीला गेल्या होत्या. त्यांना आधीच बरं नव्हतं आणि त्यामध्ये प्रवासाच्या श्रमाची भर पडली. त्यामुळे त्यांनी अंथरूण धरलं, आजारी पडल्या. डॉक्टरांना वाटलं की मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्याने त्या बेशुद्ध झाल्या असून प्रसंग फार मोठा कठीण आहे. त्यावेळी त्यांना महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन झालं. अंगामध्ये फरगुल घातलेले महाराज त्यांच्या जवळ आले. त्यांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाले, बाळ घाबरू नकोस, मी तुझ्याजवळ आहे. जोवर श्वास तोवर आस, आपण नामी धरावा निजध्यास, चिंता मारून चिंतन करी.
डॉक्टर वगैरे सर्व लोक अगदी घाबरून गेले होते, पण त्या स्वतः आतमध्ये अगदी शांत आणि निर्भय होत्या. मुंबईला साखळकर नावाचे व्यापारी होते. त्यांचं वय 60च्या वर असून त्यांची महाराजांच्यावर चांगली निष्ठा होती. त्यांची आई पण त्यांच्याप्रमाणेच अत्यंत निष्ठावंत आणि समाधानी होती. ती नेहमी नामस्मरण करायची. महाराज आपल्या उशाशी आहेत अशी तिला खात्री झाली आणि महाराजांचा हात मला लागतो असं ती म्हणायची. सन 1952 सालची गोष्ट आहे. हे व्यापारी आजारी पडले, त्यातून ते बरे झाले, पण अशक्तपणा मात्र खूप होता. आपलं वय झालेलं, व्यापाराची परिस्थिती बिघडलेली, घरात बायकोशिवाय दुसरं माणूस नाही, अशा अवस्थेमध्ये त्यांना जीवनाचा अत्यंत उबग आला आणि घरामध्येच एकीकडे ते उदास होऊन बसले. डोकं विचारांनी नुसतं भरून गेलं होतं आणि त्या आवेगात घातक विचार मनात येऊन त्यांच्या डोळ्याला पाणी आलं. इतक्यात त्यांच्या कानामध्ये पुढील शब्द स्पष्टपणे आले, मी जवळ असताना घाबरण्याचं, निराश होण्याचं काय कारण? नामस्मरण करीत जावं, राम सर्व चांगलं पार पाडील. हे शब्द ऐकल्याबरोबर त्यांच्या उदास विचारांना कलाटणी मिळाली आणि महाराजांच्या तसबिरीपुढे जाऊन त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. चिंतामणी इथे श्री सुब्रमण्यम नावाचे महाराजांचे एक शिष्य आहेत. लहानपणापासून त्यांचं मारुती रायावर फार मोठं प्रेम आहे. पुढे महाराजांची गाठ पडल्यानंतर त्यांनी नामाचा सपाटा लावला. चिंतामणी येथील मंदिरामध्ये मूर्तीची स्थापना होण्याच्या अगोदर एका खुर्चीवर महाराजांची तसबीर आणि दुसऱ्या खुर्चीवर रामरायाची तसबीर ठेवलेली असे. सुब्रमण्यम रोज 2 तास तसबीरीपुढे नामस्मरण करीत असत. एकदा त्यांच्या मनात असं आलं की इथे मारुतीरायांची तसबीर नाही. यावर 2-4 दिवस गेले, तसेच गेले. पुढे एके दिवशी ते बेंगलोरला जाऊन परत आले आणि मंदिरामध्ये दर्शनाला गेले. रामरायाला त्यांनी नमस्कार केला आणि दुसऱ्या खुर्चीसमोर येऊन महाराजांच्याकडे पाहिलं तर साष्टांग नमस्कार करून ते तिथे उभे राहिले आणि पाहू लागले तर मारुतीरायाची सुंदर तसवीर. 2 मिनिटापूर्वी जिथे महाराज होते तिथे मारुतीराय कसे आले याचा विचार करत ते 5 मिनिटं आणखीन उभे राहिले आणि लगेच स्वतःशी म्हणाले, महाराज मला क्षमा करा, आपण आणि श्री आंजनेय दोन नाहीत. आणि त्यांनी पुन्हा साष्टांग नमस्कार केला आणि उठून उभे राहिले आणि पाहता तो महाराजांची तस्वीर पुन्हा जशीच्या तशी त्यांना आढळली. हा प्रसंग वर्णन करताना त्यांच्या डोळ्यांना अश्रू आले. श्रीराम समर्थ. श्रीराम.